गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो चार वाजले आणि आमच्या इकडं असं धूपछाव धूपछाव वातावरण चालू आहे. कधी ऊन पडायले, कधी सा हे होईले, कधी लाईट चालली. आत्ताच मी घर झाडले मैत्रिणी, इतके पाय दुखायले तर नुसते गळून आले पाय. कपडे आणले, इतका दम लागलाय आज, दमच लय लागायलाय बाय मला आज. तर लाईट नव्हती, आत्ता लाईट आली आमची. कपडे आणले म्हणलं हडकलती. चड्ड्या बनीन एका बाजूला ठेवते, सापडतात पुन्हा आणि टायमाला पुन्हा तिकडं पळा की तिकडं पळा की तिकडं पळा, नुसतं पळापळी पळापळीच. काल तर इतकी पळापळी झाली बाई, त्या बेडशीटावर नेऊन टाकल्या, पुन्हा आणल्या खाली, पुन्हा पंख्याला टाकल्या आणि सकाळी घड्या केल्या. दोनच बेडशीटा काय टाकल्या होत्या, त्याचा किती पचका, कसला पचकाच नाही. आता नाही काढणार, आता मग पंधरा दिवस जाऊ देणार आहे, आता नाही काढणार, पंधरा दिवस तर काढणार नाही आता. एक तर काढायला बी वेळ नसतंय मैत्रिणींनो, हात गळून येईल नुसते येईना आणि बरोबर काय नाही. लिंबू सरबत आता घेणं बंद झालं ह्या दोन चार दिवसात माझं. चहा घ्यायली मी सकाळी सकाळी, तसंच सरबत चालू करावं लागतं. असं गळून गेले होईल, दम लागायला नुसता आणि हात नुसती हे होईल, तर पाय दुखायले. ही टावेल माझा आहे मैत्रिणी सेपरेट. मला असल्या पातळ टावेल आवडतात, ह्याच्याने अंग पुसलं ना लगेच्या लगे हडकत आहे. जेव्हा मला असल्या साध्याच टावेल आवडतात, असल्या जडग्या नाही टावेल मला आवडत.
आणखीन एक आणणार आहे मी, मला दोन दोन करायच्या. एक धुवायला टाकली, एक होती वरी. आपल्याला लागतात ना टावेल अंग पुसायला, केस मला केसा पुसायला अंग पुसायला लागते टावेल. माझी माझी सेपरेट असती, त्याला कोणीच हात लावू देत नाही, मी हात कोणालाच हात लावू देत नसते. नाही तर ह्यांचे हे त्याची वडतंय, ते त्याची वडतंय, ते त्याची वडतंय, चालूच असते. माझ्या पोराच्या कपड्यातले जुने कपडे काढले तर आता नाही तेवढे निघाले. आता आमच्या कामावर असतं एक पोरगं, मी त्याला देऊन टाकणार आहे. त्याला त्याच्या पॅन्टी येतात, शर्ट कमी जास्त होतेत, पण पॅन्टी येतात, घेऊन जाते ते. मी अशी भांडे घेत नाही मैत्रिणी जास्त. असं कपडे पडले ना कुणाला त्या पोरालाच असते द दरवेळेस. ह्यांचे शर्ट खादीचे हे तर कुणाला बी देऊन टाकते तसाचे तसाच गट्टा. चला मैत्रिणी, चहा करून घेते. लय डोकं उठलंय आज, झोप नाही काही नाही. माझा आज दिवस इतका बोर गेलाय ना. जरा पडले सगळे कामावरून, नाश्ता केलता, जेवण काही केलं नाही आज मी, नाश्त्यावरच आहे. मला काही भूक बी नाही नाही लागली. पुन्हा ह्यांना वाढलं, पुन्हा लेकरं उठले, पुन्हा त्यांचे जेवणे खाणे सगळं. आता वटा आवरलाय, आता चहा करून घेते आणि थोडं रिलॅक्स बसते, जरा डोकं शांत होईल. चला मग मैत्रिणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.